नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मंत्रिमंडळात अर्ध्याहून अधिक मंत्री आका, फडणवीस मोठे आका, बच्चू कडू. पंतप्रधान नरेंद्र मोदी मणिपूरमधील हिंसाचाराच्या घटनेनंतर अडीच वर्षांनी दौऱ्यावर गेले. हा नेपाळचा परिणाम आहे. मोदी यांना भीती वाटत आहे की आपलं घर जळू नये. स्वतःच्या घरावर वेळ आली तेव्हा मणिपूरची आठवण आली आहे, दुसरं काही नाही, असं सडकून टीका प्रहार संघटनेचे माजी आमदार बच्चू कडू यांनी केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर देखील बच्चू कडू यांनी हल्लाबोल केला. मंत्रिमंडळमधील अर्ध्याहून अधिक मंत्री आका असून देवेंद्र फडणवीस हे मोठे आका आहेत, अशा शब्दात बच्चू कडू यांनी हल्लाबोल केलाय. बच्चू कडू म्हणाले की पीक विम्याचे निकष बदलले आहेत. या प्रश्नावर बच्चू कडू यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्यावर जोरदार टीका केली. त्यांनी सांगितले की राज्याच्या मंत्रिमंडळात अर्ध्याहून अधिक मंत्री आका आहेत, तर फडणवीस मोठे आका आहेत. शेतकऱ्यांनी पीक विमा काढू नये. गुजरातमध्ये या कंपन्या फिरकत सुद्धा नाही. पीक विमा कंपन्या फसव्या आहेत, असं कडू म्हणाले. या देशामध्ये भ्रष्टाचार करण्याची स्पर्धा लागली आहे. काही मंत्री फक्त पैसे कमवण्यासाठीच मंत्रीपद घेतात. सर्वांचे मोठे आका देवेंद्र फडणवीस आहेत, असं कडू म्हणाले.